नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज कोरेगाव येथे भव्य दिव्य बिनजोडच्या शर्यती संपन्न झाल्या आहेत मित्रांनो. आणि खरंच या मैदानामध्ये आपल्याला आज रती महारथी टॉपचे नंदी नक्की दिसतील. राहुलदा पाटीलसुद्धा मित्रांनो प्रमुख आकर्षण म्हणून येणार आहेत. तर मित्रांनो, आजच्या मैदानात छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस लखन, बकासूर, मथुर हे टॉपचे नंदी पळणार की नाही? तर मित्रांनो, आज मला वाटत नाही आहे नंदी पळतील, परंतु प्रमुख आकर्षण, प्रमुख उपस्थिती म्हणून हे तिन्हीसुद्धा नंदी आज आपल्याला दिसणार आहेत. बघूया, शर्यत झाली तर बघायलासुद्धा भेटेल. अपडेट तुम्हाला मी दुपारपर्यंत देईलच, परंतु प्रमुख आकर्षण म्हणून बकासूर, मथुर आणि छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस लखन आज आपल्याला नक्की दिसतील. तर कशी वाटले व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि मैदानाचं या लाईव्ह प्रक्षेपण आहे पित्री लाईव्हवरती जाऊन नक्की बघा. चांगलं बिनजोडचं मैदानात संपन्न झालं आहे. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. चॅनलला अशाच अपडेटसाठी सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.